मित्रांनो, आज आपण चाललो आहोत सिंहगड पाहायला. सिंहगड या किल्ल्याचे आधीचे नाव कोंढाणा होते. पुण्याच्या नैऋत्येला साधारण 25 किलोमीटर अंतरावर असणारा हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे 4400 फूट उंच आहे. सह्याद्रीच्या पूर्व शाखेवर पसरलेल्या भुलेश्वराच्या रांगेवर हा गड आहे. नमस्कार मित्रांनो, मी ऋतिका. स्वागत आहे माझ्या परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आम्ही आणि आज दसरा आहे म्हणून छान असा कार्यक्रम चालू आहे वरती. चला बघूया आपण कार्यक्रम मग काय चालू आहे.
भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान व्यस्थित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तिथं असं कर.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. राजमाता राष्ट्रमाता माता जिजाऊ की जय. नमो पार्वती पते. हर हर महादेव.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात त्यांचे विश्वासू सरदार आणि बालमित्र तानाजी मालुसरे आणि त्यांच्या मावळ्यांनी हा किल्ला एका चढाईदरम्यान जिंकला होता. या लढाईत सुभेदार तानाजींना वीरमरण आले. तेव्हापासून या गडाला सिंहगड असे म्हटले जाते. सिंहगड हा किल्ला पुण्यापासून 20 किलोमीटर अंतरावर आहे. स्वारगेटपासून 50 नंबरची बस पकडून या गडावर आपण येऊ शकतो. शिवाय आपली खाजगी वाहनंसुद्धा सिंहगडाच्या पायथ्यापर्यंत येतात.
सिंहगड किल्ला फक्त ऐतिहासिक ठिकाण नाही, तर ट्रेकिंगप्रेमी आणि खाद्यसंस्कृतीचा आस्वाद घेणाऱ्यांसाठी स्वर्ग आहे. येथे जाण्यासाठी दोन प्रमुख ट्रेकिंग मार्ग आहेत. सिंहगड गाव मार्ग साधारण 2.7 किलोमीटर लांब आहे. तिथून वरती यायला 1.5 ते 2 तास लागतात. आणि दुसरा मार्ग कल्याण दरवाजा, हा अधिक कठीण आणि रोमांचक आहे. हा मार्ग चढताना दमछाक होते, पण वर पोचल्यावर सह्याद्रीचा अप्रतिम दृश्याने भरभरून स्वागत होते. जे वाहनाने जायला इच्छुक असतील त्यांच्यासाठी वळणदार रस्ता आहे. त्यामुळे सर्वांसाठीच हा किल्ला सहज उपलब्ध आहे. या किल्ल्याचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे त्याची पाण्याची उत्कृष्ट व्यवस्था. येथे प्राचीन जलसंधारण पद्धती आणि नैसर्गिक जलाशय होते. त्यामुळे किल्ल्यावर राहणाऱ्या सैनिकांना पाण्याची कमतरता भासत नसे. येथे अजूनही जुन्या सैनिकी वसाहत्या आणि धान्य कोठारे दिसून येतात. हे ठिकाण पूर्वीच्या लढाईची साक्ष देत आहे. सिंहगड किल्ला प्रत्येक ऋतूत छानच दिसतो, पण कोणत्या ऋतूत जायचे हे आपल्यावरती अवलंबून असते. पावसाळ्यात हा किल्ला सर्वात सुंदर दिसतो. जून ते सप्टेंबर दरम्यान संपूर्ण सह्याद्री हिरवीगार असते. हिवाळा हा सिंहगड पाहण्यासाठी सर्वोत्तम काळ आहे. ऑक्टोबर ते फेब्रुवारी दरम्यान हवामान थंडगार असते. तसेच उन्हाळ्यात गडावर जाणे थोडे कठीण होते. मार्च ते मे दरम्यान दुपारी खूप ऊन असते, मात्र सकाळी लवकर किंवा संध्याकाळी गेलं तर उष्णता जाणवत नाही. सिंहगड किल्ल्याचा इतिहास 2000 वर्षांहून अधिक जुना आहे. अनेक राजवटींनी या किल्ल्यावर सत्ता गाजवली. प्रत्येकाने आपल्या काळात किल्ल्यावर वेगळीच मोहर उमटवली. पण या किल्ल्याचा सर्वात तेजस्वी अध्याय म्हणजे 1670 साली लिहिला गेला. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला मुघलांच्या तावडीतून परत मिळवण्याचा निर्धार केला. या मोहिमेचे नेतृत्व पराक्रमी तानाजी मालुसरे यांनी केले. आपल्या शूर मावळ्यांसह त्यांनी रात्रीच्या काळोखात कड्यावरून किल्ल्यावर चढाई केली. दरवाजातून आत आल्यावर उजवीकडे जी दगडी इमारत दिसते ते तोफखाना आहे. चला मग तोफखाना पाहूया. हे आहे घोड्याची पाग, जिला पूर्वीपासून पाण्याचे टाके किंवा जलस्रोत मानले जात असे. मात्र या जागेची रचना पाहता ती घोडे बांधण्याची जागा नसून पाण्याचे व्यवस्थापन करण्यासाठी वापरले जाणारे ठिकाण असावे. या ठिकाणी खडकात एक चौकोनी कुंडासारखी जागा खोदलेली आहे.
आत पाणी आहे. या कुंडाच्या मधोमध खांब आहेत आणि आजूबाजूला कठडेही बांधलेले दिसतात, जे पाणी आतमध्ये व्यवस्थित साठवण्यासाठी आणि बाहेरच्या पाण्यापासून सुरक्षित ठेवण्यासाठी वापरले जात असे. ऐतिहासिकदृष्ट्या ही जागा पाणी साठवण्यासाठी वापरली जात असावी. टिळकांचं घर बघायला आलो आता आपण. तोफ आहे टिळकांच्या घराच्या बाहेर, तोफ आहेत दोन. हे आता सगळं बंद आहे. ओपन असतं तर दाखवलं. टिळकांच्या वाड्यात जायचं मेन गेट. जुने आणि नकली. टिळकांच्या बंगल्याच्या बाजूने जो रस्ता जात आहे तो राजाराम महाराजांच्या समाधीकडे जात आहे. चला मग आपण राजाराम महाराजांची समाधी पाहूया. राजाराम महाराजांच्या काळापासून स्वराज्यावरचा एकछत्री अंमल खऱ्या अर्थाने संपला होता. सिंहगड किल्ल्यावर छत्रपती राजाराम महाराजांची समाधी आहे. राजाराम महाराज हे शिवाजी महाराजांचे धाकटे पुत्र आणि त्यांचा मृत्यू सिंहगडावरच झाला. त्यांचे समाधीस्थान या किल्ल्यावर आहे. राजाराम महाराज हे मराठा साम्राज्याचे तिसरे छत्रपती होते, ज्यांनी 1689 ते 1700 या काळात राज्य केले. वयाच्या अवघ्या 30व्या वर्षी मार्च 1700 मध्ये त्यांचे निधन सिंहगडावर झाले. त्यांच्या निधनानंतर मराठ्यांनी सिंहगडावर त्यांची समाधी बांधली. ही समाधी एका राजस्थानी शैलीतील घुमटाच्या स्वरूपात दिसते. तानाजी मालुसरेंनी महाराष्ट्रात शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेपासूनच अनेक महत्त्वाच्या घडामोडीत त्यांचा सहभाग होता. शूरवीर तानाजी मालुसरे यांचे एक स्मारक रायगडमधील महाड तालुक्यामध्ये असणाऱ्या आंबेशिवथर गावामध्ये त्यांचे एक स्मारक उभारले आहे. तानाजी मालुसरे यांच्यावर उमरत या त्यांच्या मूळ गावी अंत्यसंस्कार करण्यात आले आणि तेथे एक स्मारक उभारण्यात आले.
माघवद्या नवमी दिनांक 4 फेब्रुवारी 1672 या दिवशी झालेल्या लढाईत तानाजी मालुसरे मारले गेले. अमृतेश्वराच्या मागच्या बाजूने वर गेल्यावर डाव्या बाजूस सुभेदार तानाजी मालुसरेंचे स्मारक दिसते. तानाजी स्मारकाशेजारी दोन पाण्याच्या टाक्या बांधण्यात आल्या आहेत. लोक या टाक्यांमधून पाणी प्यायचे. आता आपण पाहणार आहोत कल्याण दरवाजा. गडाच्या पश्चिमेस हा दरवाजा आहे. कोंढणपूरवरून पायथ्याच्या कल्याण गावातून वर आल्यास या दरवाजातून आपण प्रवेश होतो. हे एकामागोमाग असे दोन दरवाजे आहेत. यापैकी वरच्या दरवाजाच्या दोन्हीकडील बुरुजांच्या भिंतीत अर्धवट बाहेर आलेला हत्ती व माहूत अशी दगडी शिल्पे आहेत. श्री शालिवाहन शके 1672 कारकीर्द श्रीमंत बाळाजी बाजीराव पंडित प्रधान असा शिलालेख आढळतो.